नमस्कार सर्वांना. तर आता मी आले आहे गावी, आपल्या घरी, माझ्या घरी. तर आज विचार केलेला, कारण मुंबईला जाताना माझी कोबीचा कांदा तसंच घरी राहिलेला. तर मी विचार करू आज कुठली भाजी करू, पण तर भाजी केली तर चांगली होणार नाही. मग म्हटलं चला आज कोबीची भजी करूया. तर इथे मी कोबी घेतली, कापून चिरून ठेवलेली दुपारीच, कारण जेवायला डाळ भात वगैरे होतं, पण म्हटलं संध्याकाळसाठी काहीतरी बनवते, म्हणून मी कोबीची म्हटलं, कोबीचा कांदा होता तो म्हटलं करून टाकते आज भाजी, नाही तर ते खूप खराब होईल म्हणून. तर इथे मी कोबी घेतले, पुदिना घेतला आहे थोडासा, मिरची घेतली आणि कांदा एकच घेतला आहे, कारण तुम्हाला माहितीच आता कांदा महाग झाला आहे खूप, तर थोडा जपून वापरावा म्हणून मग मी तो कांदा कमी घेतला त्यात. आणि त्यात कांदा कमीच घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही, कारण त्या कोबीच्या भजीला मग कांदा आपण जास्त घेतला तर मग त्याची चव जास्त येते, कोबीची जास्त चव येत नाही. म्हणून मी भरपूर कोबीचा अख्खा पक्का पुरा कांदा घेतला आहे आणि एकच फक्त कोबीचा कांदा घेतला आहे आणि एक फक्त छोटावाला साधा आपला कांदा, तो फक्त कुठे कुठे येण्यासाठी. आणि त्यानंतरला मी मला वाटतं 2-2.5 कप बेसनचं पीठ घेतलं आहे. त्यानंतरला हाफ असं तांदळाचं पीठ घेतलं आहे, कारण त्याने ते खुसखुशीत होतात. तांदळाचं पीठ तुम्ही नक्की भजीत टाकत जा, तर खूप छान आणि खुसखुशीत होतात. त्यानंतरला मी आपला तिखट मसाला, हळद आणि हे आपलं ओवा, अजवाईन बोलतात त्याला, ओवा, तर तो मॅश करून असा जरा चुरगडून त्याच्यामध्ये टाकला आहे, कारण पचनाला चांगलं असतं म्हणून. त्यानंतरला वरती मी कोथिंबीर टाकले. असं आपलं हे पुरा तयार आहे. त्यानंतर थोडंसं चाट मसाला कसं थोडंसं चव हे वेगळी तुरटकटपणा येण्यासाठी म्हणून मी चाट मसाला टाकते. चाट मसाला पण जास्त नाही टाकत, थोडंसंच टाकते, पण खूप छान होतो. ह्याच्यामध्ये मी तिखट मसाला जास्त घेतला नाही आहे, कारण तन्वी पण खाणार आहे आणि मी मिरची ऑलरेडी बारीक करून टाकली, त्यामुळे त्याचा तिखटपणा येईल, कारण हिरवी मिरची होती म्हणून मी एकच कापली, मोठीवाली होती जरा, ती एकच घेतली. तर इथे हा सगळं आधी पहिलं पाणी घ्यायच्या आधी सगळं ते मॅश करायचं. आणि ह्या कोबीच्या कांद्याला पाणी सुटणार नाही, कारण तो खूप दिवस झालेला, खूप दिवस म्हणजे मग तुम्हाला सांगते आठवडा गेला माझा, आठवडाभर होता हा फ्रीजमध्ये, कारण कोण करणार भाजी ना. मग आता मला टाकायला पण जीवावर आलेलं की मी हे कसं टाकू. तर म्हटलं जाऊ दे भजीच करूया आपण त्याचे, कारण त्याचं तो पाणी होतं तो पुरा सुकून गेलेला, त्याला पाणी सुटणारच नव्हतं मला माहीत होतं. आणि मी कापून वगैरे ठेवलेला होता, कापून नव्हता ठेवला, कांदा अख्खा पुराच होता तो, त्याचे वरचे 2-3 सालं होती ती मी काढून टाकली आणि बाकीचा मग वरचा कांदा घेतला. त्यानंतरला इकडे आपला बॅटर रेडी झालेला आणि इकडे तेल घेतलं आहे, तेल तापत ठेवलं आहे.
तर इथे बाकीची तेल तापेपर्यंत म्हटलं तुम्हाला मी सांगेन. तर व्हिडिओला तुम्ही लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर आपल्या इकडे तेल तापलेलं व्यवस्थित थोडंसं मी टाकून बघितलं कसं तापलं आहे, कारण चांगलं तापलं पाहिजे तरच ते म्हणजे आतमपर्यंत शिजले जातात, कारण कोबी खूप असते त्यामुळे ती चांगली शिजली पाहिजे म्हणून. तर इकडे आपलं बॅटर रेडी आहे आणि आता आपण याच्यामध्ये तेलात सोडायची भजी. हा जो पहिला थोडासा टाकलेला तो ते म्हटलं ती पहिला काढून घेते. त्यानंतरला हे तुम्ही पाहू शकता असे छोटे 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 गोळे करून. तेल मी कमीच घेतलं आहे, कारण कमी तेलातच खूप छान छान होतात, जास्त तेलाची गरज नाही लागत. आणि ह्याच्यामध्ये मी सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाही, तर म्हणजे तेल जास्त खात नाही ते. तुम्ही आता पाहू शकता, पाहाल तुम्ही नंतरला की त्याला जराही भजींना तेल लागणार नाही तुमच्या, एवढे छान होतात. फक्त एवढंच टाकायचं, बाकी मी सोडा कसलंच बेकिंग सोडा बेकिंग पावडर काहीच टाकत नाही याच्यामध्ये भजीमध्ये, नाहीतर मग ते मग पोटाला पण त्रास होतो म्हणून. आणि इकडे आपले इकडे पाहू शकता मस्त छान असा वास पण खूप मस्त सुटतो. त्यात मी पुदिना फर्स्ट टाईम टाकलेला, त्यामुळे तो पुदिनाचा जो वास होता तो खूप मस्त येत होता आणि मी पहिल्यांदाच टाकलेला आहे भजीमध्ये आणि त्याची चव पण छान लागत होती. तुम्ही नक्की ट्राय करा त्याच्यामध्ये जर तुम्ही भजी करत असाल तर. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे इकडे मी नाचते, कारण आमच्या इकडे आलेली वरात, लग्न झालेलं, तर आता संध्याकाळी वरात आलेली, तर भजी करता करता मला <laughs> इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे डेकोरेशन, इथे लग्न होतं, इथे वरात आली. आता एवढं झूम करून नाही दाखवू शकत, ते आतमध्ये गेली वरात आणि इकडे लग्न तिकडे बाहेर होतं दापोलीत आणि ती लोकं आलेली. <clears throat> तर इकडे मस्तपैकी आपली भजी रेडी झाली. तुम्ही पाहू शकता ब्राऊन कलर येईपर्यंत त्यांना मस्त फ्राय करायचे. नंतरला लास्टला तेल हा कमी करायचा फ्लेम त्याचं, म्हणजे जेव्हा आपण नेक्स्ट बॅच टाकू तेव्हा एकदम आपले करपणार नाही म्हणून. आणि अशा प्रकारे आपण थोडे थोडे करून मी 2-3 बॅच माझे झाले, खूप मस्त झालेले तुम्ही पाहू शकता इथे. आणि कुरकुरीतही झालेले, कुरकुरीत झाले की खायला भजींची खूप मजा येते. तर इकडे आपले रेडी झालेत, इकडे पाहू शकता थोडेसे. आता आपण नेक्स्ट बॅच करतोय.
चला तर आपले आता भजी रेडी झालेत, आपलं काम पूर्ण झालं आहे. इकडे पाहू शकता तुम्ही एवढे भजी झालेत आणि वास तर खूप छान येत होता. मला खूप आवडले, कारण पुदिना टाकलेला ना त्यामुळे ते वेगळीच चव येत होती आणि खूप मस्त झाली. तर पाहू शकता तुम्ही जराही तुम्हाला तेल दिसणार नाही याच्यामध्ये, भजींना जराही तेल दिसणार नाही. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.